जय आदिवासी मित्रांनो, मी PRAMOD GAHALA ना तुम्ही नांगत आहात PRAMOD GAHALA VLOGS यो यूट्यूब चॅनल. मित्रांनो, दोन एक दिवस पक्का पाणी पडेल होता ना, आमच्या इकून यायचा रस्ता अख्खा चिखोल पडेल होता. गाडी हून काढाय हिंमत नाही, मोठी गाडी तर त्यात फस ना फस धरला काय नाही. आम्ही अख्खे पाड्यातले सेहनं सेहनं माणूस हे घेतले ना, आम्ही गेलो खडी आणायला. मस्तपैकी विहिरीचा खडी राहील होता तो भरला ट्रॅक्टरात ना आणला ना, आता पसरवा घेतील एकदम चोपून असा काढला. म्हणजे असा काही मोटरसायकल होऊन नाही ना, मोठा लारी होऊन आत नाही गेला पाहिजे. तो झाला ना, जया निघलो घरी. तर तर अर्धे काही सांगला काय अरे ते आहे सांग पुढं चिखोल संग रस्त्यावर सासेल आहे तोहून संग काढून टाकू. तर काय आता काढाय तर लागेलच, कारण की आपल्याला ते या जायला लाग ना. ओढी आबल होय अथ ना, काय मोटरसायकलवर एक दोघा राहिली तर जेमतेम नियायचा असा मोटरसायकल. तसे आम्ही हो काय नाही लगेच टीका पावडी घेतली ना, चला संग लगेच काढू. घेतला तर नाही घेतान घेतान आम्ही केला, म्हणजे एकदम टकाटक झाला पाहिजे असा. अथ बरमसाट चिखोल होदेल नाही दरवरीस काढायला लागे. आम्ही काय नाही अख्खा पावड्याखाली साईडला लावला काढून ना. एक गोट तुम्हाला सांग, हे कामात म्हणजे आपले पाड्यातले सगळे म्हणजे गावकऱ्यांचा एकजूट राहिली ना तर अशी कामं फार आपली लवकर होत. म्हणजे कुठं रस्ता खराब होते जर एक दोघां गेला तर कुठं ते काम होल, पण म्हणजे पाड्यातले अख्ख्यांचा सहकार्य राहिला तर फार लवकर असे काम होय. तर म्हणजे आम्ही अख्खा एकदम टकाटक केला ना, असा पाणी जायला सारण पण वाकरू वाकरून दिला, म्हणजे पाणी पण तिथं थांबला नाही पाहिजे ना. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला हवा तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा ना. इंस्टाग्रामला नांगत हवंस तर चॅन I डीला फॉलो करा ना. यूट्यूबला नांगत हवंस तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ना, नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.